गोंडवाना आदिवासी चळवळीच्या वतीने पोंभुर्णा तहसील कार्यालयासमोर गेल्या अठ्ठावीस ऑक्टोबर पासून बेमुदत ठिय्या आंदोलन अ, सुरू आहे. आंदोलनकर्ते जगन एलके आणि आदिवासी समाज अ, इथं बसलेला आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी आंदोलनकर्ते जगन एलके आहे. भाऊ, काय प्रकरण आहे आणि काय मागणी आहे तुमच्या?
आमच्या अठ्ठावीस पासून बेमुदत ठिय्या आंदोलन गोंडवाना आंदोलन आदिवासी चळवळीच्या समस्त कार्यकर्त्याच्या माध्यमातून आणि पोंभुर्णा तालु तालुक्यातल्या सर्व पदाधिकाऱ्याच्या माध्यमातून अनेक वर्षापासून आमच्या ज्या मागण्या शासन प्रशासन दरबारी आहे, त्या प्रशासन दरबारी आमची पहिली मागणी आहे, आम्हाला या पोंभुर्णा तालुक्यात सदर दहा गावांना पेसा घोषित करावं. त्यानंतर आमच्या वनपट्टे आणि महसुली पट्टे साडेबारा बाराशे आदिवासी, बिगर आदिवासी, गैर आदिवासी यांना तात्काळ पट्टे देण्यात यावं. आणि या पोंभुर्णा इथे इको पार्कमध्ये असलेल्या स आदिवासी संस्कृती आहे, त्यांचं संगोपन आहे, हे तात्काळ निकाली लावण्यात यावं. आणि इथल्या कास्तकार वर्गांना जे नुकसान झाले आहे ते नुकसान भरपाई करून देण्यात यावी. पोंभुर्णा इथे युवकांसाठी, पोंभुर्णा तालुक्यातल्या रोजगारांसाठी इथं रोजगार उपलब्ध करून द्यावा, चांगली एखादी कंपनी उभारण्यात यावी, अशा विविध मागण्या धरून आम्ही आज बेमुदत ठिय्या आंदोलन अठ्ठावीस तारखेपासून आम्ही इथे बसलेलो आहोत. परंतु याच्याकडे शास प्रशासन हे अत्यंत दुर्लक्षित करत आहे आणि आमच्या ज्या मागण्यावर याच्यावर ठामपणे एक निर्णय घेऊन उत्तर देत नाही. आमची भूमिका आहे फक्त एकच, एक तर द्या नाहीतर नाही देत म्हणून असं आम्हाला लेखी द्या, म्हणजे द्या तरी नाही तर नाही देत म्हणून लेखी द्या, अन्यथा आम्ही त्याच्यावर पुढची कारवाई आम्ही न्यायालयीन लढाई लढू. परंतु असं असं सुद्धा लेखी देण्यासाठी प्रशासन देत नाही आहे. एकतर करतो म्हणून तरी द्या, नाहीतर नाही करतो म्हणून तरी द्या. तर अशी भूमिका कुठेतरी घे शा प्रशासन घेत नाही आहे आणि आम्हाला इथल्या पावसा पाण्यात आमच्यावर कुठेतरी अन्याय शासन करत आहे आणि प्रशासन करत आहे, याची दखल प्रशासनाने घ्यावी. आणि आमच्या जो काही मागण्या आहे ह्या मागण्या संविधानिक मागण्या आहेत, कायदेशीर मागण्या आहेत, कायदा बदलवून नाही आणि नव्याने सुधारणा करून द्या असं नाही. आमच्या सुटसुटीत आणि कायद्याला धरून, संविधानाला धरून आहे आणि शासनाचे त्या पद्धतीने दोन हजार सोळा पासूनचे शासन निर्णय, शासन जी आर आणि आम्हाला दिलेल्या परिपत्रक आहे. लेखी इथल्या कलेक्टर महोदयाने लेखी दिलेली आहे, इथल्या फॉरेस्ट डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्याने लेखी दिलेली आहे, इथल्या एडीओने लेखी दिलेली आहे, इथल्या तहसीलदाराने लेखी दिलेली आहे. हजारदा बैठका झालेल्या, हजारदा चर्चा झालेल्या आहे आणि इथले सन्माननीय आदरणीय मंत्री महोदय आमचे आमदार सुधीरभाऊ मुनगंटीवारच्या उपस्थितीत हे मुद्दे अनेकदा आम्ही मांडलेले आहे, परंतु या मुद्द्यावर प्रशासन दखल का नाही घेता ही कुठेतरी आमची इथल्या पोंभुर्ण्याच्या नागरिकांची आणि पोंभुर्ण्याच्या जनतेची खूप मोठी कम कमजोरीची बाजू आहे. याला माझी प्रशासनाला एवढी विनंती आहे का या मुद्द्यावर तुम्ही अत्यंत आमच्या आंदोलन करण्यावाल्यावर आणि आम्हावर न्याय द्या आणि आम्हाला न्याय देऊन स्पष्ट सांगा का आमच्यावर जो जे आमचे आमच्यावर जे षडयंत्रण करून गुन्हे लावण्यात आले या आदिवासी आंदोलनकर्त्यावर ते मागं घेण्यात यावे. आमच्यावर जे अन्याय झालेला आहे तो अन्यायाचा जो वाटा आमच्यावर लोदलेला आहे, आम्ही अन्याय नसताना न, नाही करत असताना सुद्धा आम्हावर त्या पद्धतीने आमच्या आदिवासी बांधवावर हे केलेलं आहे. आम्ही त्याची सुद्धा धाव राष्ट्रीय जनजाती आयोगाकडे तक्रार केलेली आहे. राष्ट्रीय जनजाती आयोग याच्यावर सुद्धा उत्तर देईन आणि प्रशासन जे प्रशासनाने आमच्या मागण्यावर प्रत्येक याच्यावर पत्र काढलेले आहे त्या पत्राची वाचन करून अंमलबजावणी करा हेच आमचं मागणं आहे आणि त्याचे ऑर्डर करा. आणि इथल्या साडेबाराशे पट्टेधारकावर आदिवासी, गैर आदिवासी, S C, S T, O B C यांना न्याय द्या. काहून तर अनेक सोळा वर्ष अठरा महिने झाले तुमच्याकडे प्रस्ताव प्रलंबित असताना सुद्धा त्याच्यावर तुम्ही योग्य पद्धतीने निर्णय घेतलेला नाही. इथल्या माझ्या सन्माननीय कलेक्टर महोदयांना, एस डी ओ महोदयांना आणि तहसीलदार महोदयांना माझी विनंती आहे का आपण याच्यावर तुरंत निर्णय घेऊन आम्हाला आम्हाला न्याय द्या, एवढीच आमची पूर्णपणे मागणी आहे.
अ, चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि आदिवासी मंत्री अशोक उईके आहे, ते असताना सुद्धा आदिवासी आंदोलन करताय, काय सांगाल पालकमंत्र्यांच्या विरोधात?
बघा, मला राजकारणावर बोलायचं नाही आहे. त्यांची राजकीय भूमिका कोणती आहे आणि कशी असायला पाहिजे हे मला बोलायचं नाही आहे, परंतु पालकमंत्री या नात्याने मी एवढी विनंती त्यांना करू शकतो का इथला चंद्रपूर पोंभुर्णा तालुक्यातलाच नाही तर चंद्रपूर जिल्ह्यातला आदिवासी हा तुमच्यावर विश्वासपूर्वक न्याय देण्यासाठी आमचे पालकमंत्री उईके साहेब अशा नजरेनं बघतो. परंतु जेव्हा आज दहा दिवस झाले इथला ट्रायबल भागातला आदिवासी आणि बहुजन इथं रस्त्यावर बसलेला आहे, परंतु पालकमंत्री या नात्याने याची दखल सुद्धा घेत नाही आहे किंवा त्या विषयावर चर्चा करण्यासाठी पालकमंत्री महोदयांनी पुढाकार घेत नाही आहे. तर यात कुठेतरी आम्हाला खूप असं कमतरता वाटतो का आम्ही कुठेतरी अन्याय करत आम्ही अन्याय करत आहे बा का यांना आम्ही मतदान करून आम्ही निवडून देऊन आम्ही अन्याय आम्ही अन्याय करतो म्हणून आम्हाला न्याय मिळत नाही आहे अशी भूमिका वाटत आहे. याच्यावर वरिष्ठांनी त्यांच्या पक्षश्रेष्ठींनी काय निर्णय घेतील त्यांचा भाग आहे, परंतु आम्ही जनता हे ठरवलेली आहे का समोर आम्ही या या विषयावर जो आम्हाला न्याय देईन, इथल्या बहुजनाला न्याय देईन त्या त्याच्या पाठीशी आम्ही नक्की राहू. त्या नेत्याच्या असो, तो आमदार असो किंवा मंत्री असो, त्याच्या पाठीशी आम्ही राहू आणि सारी जनता, आदिवासी जनता आणि बहुजन जनता जो न्याय देईन त्या न्यायाच्या पाठीशी आणि जो अधिकार देईन त्याच्या पाठीशी नक्की राहीन. हे आज मी एक आदिवासी समाजाच्या वतीने मी सिद्ध करते का आम्ही ज्यांना आम्हाला हक्क अधिकार याची अंमलबजावणी करेन त्यांच्या पाठीशी आम्ही सदैव राहू.
तुम्ही अठ्ठावीस तारखेपासून बेमुदत आंदोलन चालू आहे, आता पुढची भूमिका काय असेल आजपासून?
आजपासून आमची भूमिका आम्ही सिद्ध केली का आम्ही बेमुदत ठिय्या आंदोलन हा दहा दिवस, आजचा अकरावा दिवस आहे. इथून आम्ही जे आमचं शिष्टमंडळ आहे आणि मी सुद्धा आजपासून अन्न त्यागाचा, अन्न आणि पाणी पाण्याचा त्याग केलेला आहे. जोपर्यंत मला न्याय मिळत नाही, माझ्या बहुजनाला न्याय मिळत नाही, तोपर्यंत आम्ही अन्न आणि पाणी ग्रहण करणार नाही.
आजपासून अन्नत्याग आंदोलन करणार असं जगन एलके यांनी सांगितलं आहे. जोपर्यंत आम्हाला न्याय मिळणार नाही तोपर्यंत आंदोलन असंच सुरू राहील असं त्यांनी सांगितलं आहे. Bhairav Diwase, Aadhar news network, Chandrapur.